कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता स्त्री आहेस तरी कोण तू. प्रश्न पडतो मनोमनी, स्त्री आहेस तरी कोण तू, उत्तर शोधताना दिसतेस क्षणोक्षणी मला तू. प्रश्न पडतो मनोमनी, स्त्री आहेस तरी कोण तू, उत्तर शोधताना दिसतेस क्षणोक्षणी मला तू. आईबापाची लेक तू, लेकराची आई तू, पतीची पत्नी तू, घराची गृहलक्ष्मी तू. आईबापाची लेक तू, लेकराची आई तू, पतीची पत्नी तू, घराची गृहलक्ष्मी तू. नातवंडांची आजी तू, भावाची बहीण तू, अनेक नात्यांची वीण तू, सजीवांचे जीवन तू. नातवंडांची आजी तू, भावाची बहीण तू, अनेक नात्यांची वीण तू, सजीवांचे जीवन तू. सहनशीलतेची देवता तू, विशाल हृदयाची माता तू, सौंदर्याची खाण तू, विश्वाची शान तू. सहनशीलतेची देवता तू, विशाल हृदयाची माता तू, सौंदर्याची खाण तू, विश्वाची शान तू. हळवी गाय तू, कणकर ढाल तू, नाजूक नार तू, संकटावर प्रहार तू. हळवी गाय तू, कणकर ढाल तू, नाजूक नार तू, संकटावर प्रहार तू. मायेचा पाझर तू, प्रेमाचा सागर तू, नात्यांचं आगर तू, व्यथेचा गहिवर तू. मायेचा पाझर तू, प्रेमाचा सागर तू, नात्यांचं आगर तू, व्यथेचा गहिवर तू. बुद्धीची शारदा तू, कष्टाची धनदा तू, ज्ञानाचा प्रकाश तू, चराचराचा गुरु तू. बुद्धीची शारदा तू, कष्टाची धनदा तू, ज्ञानाचा प्रकाश तू, चराचराचा गुरु तू. विश्वाची उत्पत्ती तू, विनाशाचा अंत तू, हिंसेचा संहार तू, मोहाचा त्याग तू. विश्वाची उत्पत्ती तू, विनाशाचा अंत तू, हिंसेचा संहार तू, मोहाचा त्याग तू. लखलखणारी वीज तू, चमचमणारी चांदणी तू, तळपणारी तलवार तू, गंधाळणारा सुवास तू. लखलखणारी वीज तू, चमचमणारी चांदणी तू, तळपणारी तलवार तू, गंधाळणारा सुवास तू. कवीचे काव्य तू, गाण्याची श्राव्य तू, हृदयाचा ठाव तू, प्रेमाचा गाव तू. कवीचे काव्य तू, गाण्याची श्राव्य तू, हृदयाचा ठाव तू, प्रेमाचा गाव तू. आदि माया तू, आदिशक्ती तू, दैत्यांचा संहार करणारी दुर्गा महाकाली तू. आदि माया तू, आदिशक्ती तू, दैत्यांचा संहार करणारी दुर्गा महाकाली तू. रणांगणातील रणरागिणी तू, स्वामीची स्वामिनी तू, तांडव करणारी कडक लक्ष्मी तू, स्वर्गातील नर्तकी अप्सरा तू. रणांगणातील रणरागिणी तू, स्वामीची स्वामिनी तू, तांडव करणारी कडक लक्ष्मी तू, स्वर्गातील नर्तकी अप्सरा तू. यमाकडून पतीचे प्राण आणणारी सती सावित्री तू, तान्ह्यासाठी बुरुजावरून उडी मारणारी शूर हिरकणी तू. यमाकडून पतीचे प्राण आणणारी सती सावित्री तू, तान्ह्यासाठी बुरुजावरून उडी मारणारी शूर हिरकणी तू. रामाची सीता तू, कृष्णाची गीता तू, वीरांची वीरता तू, निर्मळ सरिता तू. रामाची सीता तू, कृष्णाची गीता तू, वीरांची वीरता तू, निर्मळ सरिता तू. शिवरायांची जिजा माता तू, पाठीवर लेकराला घेऊन लढणारी झाशीची राणी तू.
शिवरायांची जिजामाता तू, पाठीवर लेकराला घेऊन लढणारी झाशीची राणी तू, श्यामची आई तू, अनाथांची माई तू, ज्ञानोबांची ताई तू, दारीची जाई तू. श्यामची आई तू, अनाथांची माई तू, ज्ञानोबांची ताई तू, दारीची जाई तू. इंदिरा गांधी तू, मदर तेरेसा तू, किरण बेदी तू, प्रतिभा ताई तू. इंदिरा गांधी तू, मदर तेरेसा तू, किरण बेदी तू, प्रतिभा ताई तू, कल्पना चावला तू, सुनीता विल्यम्स तू, पी टी उषा तू, सानिया मिर्झा तू. कल्पना चावला तू, सुनीता विल्यम्स तू, पी टी उषा तू, सानिया मिर्झा तू. कणाकणात आहेस तू, क्षणाक्षणाला जन्मतेस तू, मनामनात भरतेस तू, यत्र तत्र सर्वत्र तूच तू. कणाकणात आहेस तू, क्षणाक्षणाला जन्मतेस तू, मनामनात भरतेस तू, यत्र तत्र सर्वत्र तूच तू. बघ कधीतरी तुझ्यातली तू, ओळख कधीतरी तुझ्यातली तू, जागव कधीतरी तुझ्यातली तू आणि जगव कधीतरी तुझ्यातली तू. बघ कधीतरी तुझ्यातली तू, ओळख कधीतरी तुझ्यातली तू, जागव कधीतरी तुझ्यातली तू आणि जगव कधीतरी तुझ्यातली तू आणि जगव कधीतरी तुझ्यातली तू.